भारतरत्न पुरस्कार सोहळा सुरू आहे, थेट जाऊया. तर आपण पाहतोय भारतरत्न पुरस्कार सोहळा सुरू आहे, तिकडची ही थेट दृश्य आपण पाहतोय.
राष्ट्रपति महोदया, आपकी आज्ञा हो तो इस अलंकरण समारोह की कार्यवाही प्रारंभ की जाए. धन्यवाद.
तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते
आज के अलंकरण समारोह का आयोजन भारत रत्न प्रदान करने के लिए किया गया है. सर्वप्रथम श्री PV Narasimha Rao, मरणोपरांत उनके पुत्र श्री PV Prabhakar Rao.
तर द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण सुरू झालंय. भारतरत्न पुरस्कार सोहळ्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय. संपूर्ण देशभरामध्ये मानाचा मानला जाणारा असा हा भारतरत्न पुरस्कार सोहळा सुरू आहे.
चौधरी चरण सिंह, मरणोपरांत उनके पौत्र श्री जयंत चौधरी.
तर जयंत चौधरी हे वडिलांच्या वतीनं हा संपूर्ण पुरस्कार स्वीकारतायत. मरणोत्तर पुरस्कार आता हा दिला जातोय.
डॉक्टर मानकोम्बु सांबशिवन स्वामीनाथन, मरणोपरांत उनकी पुत्री डॉक्टर नित्या राव.
श्री कर्पूरी ठाकुर मरणोपरांत उनके पुत्र श्री रामनाथ ठाकुर।
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते भारतरत्न पुरस्काराचं वितरण पार पडतंय. तिकडचे आपण हे थेट दृश्य पाहतोय. विविध नेते, पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत.
राष्ट्रपति महोदया, आपकी आज्ञा हो तो अलंकरण समारोह की कार्यवाही समाप्त।
5 प्रतिष्ठित व्यक्तींना भारताचा हा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.
धन्यवाद।
या वर्षातील 5 प्राप्तकर्त्यांनी 1999 मध्ये मिळालेल्या 4 पुरस्कारांना मागे टाकलंय आणि एका वर्षात सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार प्राप्त झाले. तर आपण पाहतोय की कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर पुरस्कार जाहीर झालाय. बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि एक सुप्रसिद्ध समाजवादी नेते यांना हा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. जय नायक म्हणून त्यांची ओळख आहे. ठाकूर हे या प्रतिष्ठित पुरस्काराचे 49वे प्राप्तकर्ते आहेत. तर 5 प्रतिष्ठित व्यक्तींना भारताचा हा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. या वर्षातील 5 प्राप्तिकर्त्यांना 1999 मध्ये मिळालेल्या 4 पुरस्कारांना मागे टाकलंय आणि एका वर्षात सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार प्राप्त झाले. या वर्षीच्या भारतरत्न पुरस्कारांची आपण काही झलक पाहूया, काही यादी पाहूया. कर्पुरी ठाकूर बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि एक सुप्रसिद्ध समाजवादी नेते यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. जयनायक म्हणून त्यांची ओळख आहे. ठाकूर हे एका प्रतिष्ठित पुरस्काराचे 49वे प्राप्तकर्ते ठरलेत. त्याचबरोबर लालकृष्ण अडवाणी यांना देखील पुरस्कार जाहीर झालेला आहे. भारतीय जनता पक्षाचे दिग्गज आणि माजी पंतप्रधान 1980 मध्ये पक्षाच्या स्थापनेपासून ते पक्षाशी संबंधित ते आहेत.